दहीहंडीच्या उत्साही वातावरणात शिर्डीत एक धक्कादायक घटना घडली. 18 वर्षीय सानू कुमार ठाकूर या तरुणाची चाकूने वार करून आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्याच जिवलग मित्रांकडून हत्या करण्यात आली. या घटनेने शिर्डी शहरात चांगलीच खळबळ उडाली. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी या प्रकरणी त्याच्या दोन्ही मित्रांना अवघ्या 2 तासात अटक केली. चला तर बघूयात नेमका विषय काय येतो. 16 ऑगस्ट शिर्डीत मध्यरात्री एक हादरून टाकणारी घटना घडली. शहरात दहीहंडीचा उत्सव सुरू असतानाच एका 18 वर्षाच्या तरुणाचा खून करण्यात आलाय. हा खून त्याच्याच 2 जिवलग मित्रांनी केलाय. साई कुमावत आणि शिवम गायकवाड या दोघांनी चाकू आणि दगडाने ठेचून सानूकुमार ठाकूर याची हत्या केली. सानूकुमार ठाकूर शिर्डी शहरातला आपल्या कुटुंबासोबत राहणारा एक साधा तरुण. त्याला एक मोठा भाऊ आणि 2 बहिणी असा त्यांचा परिवार. शिर्डी शहरात त्याचा मोठा मित्र परिवार सुद्धा होता. तर त्याच्याच परिसरात राहणारे साई कुमावत आणि शिवम गायकवाड हे तिघेही लहानपणापासून सोबत राहायचे. पण काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या आठवड्यात गुरुवार ते शुक्रवारच्या मध्यरात्री सानू हा आपल्या गाडीवरून घरी जात असताना त्याच्या शहरातील एका तरुणाशी वाद झाला. वादाचं कारण हे किरकोळ होतं, पण गोष्ट हाणामारीपर्यंत पोहोचली. तेव्हा काही उपस्थितांनी हा वाद तिथेच मिटवण्याचा प्रयत्न केला आणि सानूला घटनास्थळावरून काढून दिलं. सानू हा तिथून काही अंतरावर गेला. नंतर त्याने त्याचे मित्र साई आणि शिवमला फोन करून घडलेली घटना सांगितली. तसेच आपल्याला समोरच्या तरुणाला मारायचंय म्हणून तुम्ही लवकर या असं देखील सांगितलं. साई आणि शिवम तिथे आले, पण वाद किरकोळ होता, त्यामुळे त्या दोघांनी उलट सानूचीच समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो कोणाचेही ऐकायला तयार नव्हता. शेवटी आपले दोन्ही मित्र आपल्या भांडणात पडले नाहीत असे सानूच्या मनात पक्क बसलं आणि तो त्या दोघांना शिवीगाळ करून तिथून निघून गेला. 16 ऑगस्ट दहीहंडीचा दिवस होता. सानूने मित्रांसोबत भरपूर दारू पिली आणि दहीहंडीच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रम संपल्यानंतर रात्री 12च्या दरम्यान सानू हा नगर मनमाड रोडवरील एका हॉटेलवर साई कुमावत आणि शिवम गायकवाडला फोन करून बोलावून घेतो. ते दोघे सुद्धा अगोदरपासूनच दारू पिलेले होते. तिथे आल्यानंतर त्यांच्यात वादाला सुरुवात होती. सानू साई आणि शिवमला शिवीगाळ करू लागतो. मध्यरात्र असल्यामुळे पूर्ण रस्ताही मोकळा होता. तिघांमध्ये शिवीगाळ चालू असताना एका काळानंतर त्यांच्यातला वाद इतका वाढला की हाणामारी सुरू होते. साई आणि शिवम गायकवाड हे दोघं लाथाबुक्क्यांनी सानूला मारहाण करू लागतात. तसेच आपल्याकडे असलेल्या चाकूने त्याच्या छातीत वार करतात आणि नंतर दगडाने सुद्धा त्याला मारहाण करतात. त्यानंतर ते तिथून फरार होतात. पण ही बाब त्याच्या इतर मित्रांना कळाली आणि त्यांनी सानूला तत्काळ श्री साईबाबा रुग्णालयात दाखल केलं. पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर सानूचे वडील आणि शिर्डी पोलीस हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले.
त्यांनी तत्काळ पंचनामा केला. तसेच नवीन कुमार ठाकूर यांच्या तक्रारीवरून शुभम आणि साई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. वेगाने तपासणीचे चक्र होती ती फिरवली गेली आणि हत्येच्या अवघ्या 2 तासात दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या गेल्या. काही महिन्यांपूर्वी शिर्डी दुहेरी हत्याकांडाने हादरली होती. त्यानंतर शिर्डी पोलिसांनी परिसरात गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी कारवायांचा मोठा धडाका जणू लावला होता. तर शिर्डीमध्ये खरंच गुन्हेगारीचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय का, हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.